हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत खूपच वेगळा आणि खूपच प्रभावी असा डाएट प्लॅन शेअर करणार आहे आणि त्याचं नाव आहे ओट्स डाएट प्लॅन. हो, हा इतका प्रभावी डाएट प्लॅन आहे की तो तुम्ही फॉलो केल्यानंतर महिन्याभरातच तुम्हाला तुमच्या वजनामध्ये झालेला फरक दिसणार आहे. मी स्वतः हा डाएट प्लॅन फॉलो केला आणि त्यामुळे माझ्या वजनामध्ये खूपच चेंज झाला होता. माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये माझं वजन हे 80 किलो झालं होतं. तुमच्यासोबत मी माझे काही फोटो शेअर करू इच्छिते. हा आहे माझा आधीचा फोटो. याच्यामध्ये तुम्ही बघू शकाल की माझं वजन हे 80 किलो होतं आणि हा आहे माझा आत्ताचा फोटो, ज्याच्यामध्ये मी माझं 30 kg weight loss केलं आणि याच्यामध्ये मी फॉलो केला होता ओट्स डाएट प्लॅन. महिनाभर हा डाएट प्लॅन फॉलो केला आणि महिन्याभरातच मला माझ्या वजनामध्ये तेव्हा फरक जाणवला होता. तोच प्लॅन मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मित्रांनो, ओबेसिटी ही आजकालची खूपच गंभीर समस्या आहे. जगामध्ये 10 पैकी 8 लोक ही ओबेसिटीमुळे त्रस्त आहेत. वजन वाढल्यामुळे इतक्या आजारांना आपण आमंत्रण देत असतो. शुगर, बीपी, थायरॉइड, PCOD, PCOS इतके आजार आपण होत असतात आणि ह्या सगळ्या मागचं कारण असतं ती आपली जाडी, ती आपली चरबी. त्यामुळे वजन कमी आपल्याला का करायचंय? चांगलं दिसण्यासाठी नाही, तर आपल्या आत्मविश्वासासाठी, आपल्या चांगल्या जीवनशैलीसाठी आणि आपल्या चांगल्या स्वास्थ्यासाठी. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत असा डाएट प्लॅन शेअर करणार आहे की जो तुम्ही फॉलो केल्यामुळे तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवणार आहे. काय होतं ना, आपण डाएट प्लॅन करतो, मग आपल्याला असं वाटतं की हेच आपण कसं रोज खायचं. पण यामध्ये मी तुम्हाला इतके मस्त आणि चटपटी आणि टेस्टी अशा रेसिपीज सांगणार आहे की त्या तुम्ही फॉलो कराल आणि त्यामुळे तुम्हाला भूक देखील लागणार नाही आणि बाकी काही खायची क्रेविंग देखील होणार नाही. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला पहिला पॉइंट. तर मित्रांनो, ओट्स डाएट प्लॅन सुरू करताना सकाळी सगळ्यात आधी आपण घेणार आहोत डिटॉक्स ड्रिंक. तुम्ही कुठलंही डाएट प्लॅन फॉलो करताना सकाळी उठल्यावरती गरम पाणी पोटात जाणं गरजेचं असतं. सो ह्या डाएट प्लॅनमध्ये आपण उठल्यावरती घेणार आहोत धन्याचं पाणी. रात्री धने भिजत घालायचे, 1 चमचा धणे 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि सकाळी उठल्यावरती अनाशा पोटी अगदी ब्रश करायच्या देखील आधी तुम्ही हे पाणी घेणार आहात. धने आपण रात्री भिजवले आणि तेच पाणी आपण उकळायला ठेवायचं आणि ते पाणी गाळायचं आणि मग ते 1 ग्लास पाणी आपण पिणार आहोत. कारण धने इतके प्रभावी असतात आपलं वजन कमी करण्यासाठी. त्यांच्यामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी प्रॉपर्टी असते, ज्यामुळे आपली शरीरामध्ये वाढलेली सूज कमी होते, त्यामुळे आपलं मेटॅबॉलिझम वाढतं, म्हणजे आपली चरबी जी असते ती बर्न होण्याची गरज असते आणि ती बर्न व्हायची जी प्रोसेस असते ती देखील या धने पाण्यामुळे वाढत असते. म्हणजेच एकंदरीत आपलं वेट लॉस होण्याची प्रोसेस ही सकाळी सकाळीच सुरू होते, ते म्हणजे या फॅट कटर ड्रिंकमुळे.
आता हे पाणी घेतल्यानंतर तुमची बॉडी ही डिटॉक्स होणार आहे आणि तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिक हे सकाळी सकाळी उठल्यावरच बाहेर जाणार आहे. आता आपण बघू की आपण नाश्त्याला काय घेणार. सो हे आपलं आहे ओट्स डाएट प्लॅन, त्यामुळे सकाळी देखील आपण नाश्त्यामध्ये घेणार आहोत ओट्स. पण त्यामध्ये मी तुम्हाला ऑप्शन देते की तुम्ही काय काय करू शकता. सो तुम्ही हा व्हिडिओ बघा, तसेच तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढू शकता, म्हणजे ह्याच्यामध्ये आपण काय काय टाकलेलं आहे, कोणते इन्ग्रेडियंट्स घेतले आहेत, म्हणजे तुम्हाला ते करायला सोपं जाईल. सो संध्याकाळी ओट्स 30 ग्रॅम ओट्स हे भिजत घालायचे पाण्यामध्ये, त्याच्यामध्ये तुम्ही भाजलेले दाणे शेंगदाणे टाकू शकता, तसेच पंपकिन सीड्स टाकू शकता, सनफ्लॉवर सीड्स टाकायचे, मनुके टाकायचे आणि तसेच आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आल्मंड्स म्हणजे बदाम. हे सगळं हेल्दी आपण रात्री भिजत ठेवायचं आणि सकाळी उठल्यावरती हे आपण मिक्सरमधून मस्तपैकी मिक्सरमधून ह्याची पेस्ट करायची आणि त्याच्यामध्ये आपण दूध टाकू शकतो किंवा पाणी देखील टाकू शकतो. सो ही झाली ओट्स स्मूथी आणि ही स्मूथी ही अशी मस्त मोठा ग्लास किंवा मोठा कप भर स्मूथी तुम्ही घेतल्यानंतरच तुमचं पोट हे भरल्यासारखं वाटणार आहे. आता तुम्ही म्हणाल ओट्स का? कारण ओट्स हे फुल ऑफ फायबर असतं, त्याच्यामध्ये खूप चांगले असे घटक असतात की ज्यामुळे आपलं वजन वाढत नाही, आपली चरबी देखील वाढत नाही. सो ही एक रेसिपी झाली. त्यानंतर मी तुम्हाला अजून एक सांगते, तुम्ही काय करू शकता की सकाळी उठल्यावरती ओट्स घ्यायचे 30 ग्रॅम आणि ते मस्तपैकी दुधात टाकायचे. ते गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला हवे ते ड्रायफ्रुट्स टाकू शकता, तसेच ऍपल कट करून टाकू शकता आणि मस्तपैकी त्याचा देखील आनंद तुम्ही घेऊ शकता. तसेच ह्या झाल्या 2 रेसिपी. आता मी तिसरी रेसिपी सांगते, ही तुम्ही आलटून पालटून घेऊ शकता. वजन कमी करायचंय त्यामुळे तुम्ही फक्त 7 दिवस करून बघा आणि 7 दिवसामध्येच तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये झालेला फरक हा जाणवणार आहे. आता आपण बघू थर्ड रेसिपी. ओट्सची पावडर मिळते किंवा तुम्ही जे काही ओट्स आणलेले असतात कुठलेही ओट्स वापरा, ते सगळीकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला जे आवडतात ते किराणाच्या दुकानामध्ये देखील मिळतात. सो हा हे आपले असे डाएट प्लॅन आहेत. मी तुम्हाला असे डाएट प्लॅन्स कायम माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते की जे बजेट फ्रेंडली आहेत आणि घर बसल्या करून तुम्ही तुमचं वजन हे कमी करू शकता कुठल्याही औषधां गोळ्यांशिवाय. ओके, सो आता आपली थर्ड रेसिपी अशी आहे की तुम्ही ओट्सची पावडर घ्यायची, 1 वाटी ओट्स पावडर आणि 1 वाटी गव्हाचं पीठ अवेलेबल आहे घरी. ओके, ते मस्तपैकी त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, अशी कन्सिस्टन्सी करायची की त्याचं आपण धिरडं बनवू शकतो आणि तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करा. म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये कांदा घेऊ शकता, टोमॅटो घेऊ शकता आणि मस्तपैकी मीठ टाकू शकता. तसेच तुम्हाला हवे ते छान मसाले तिखट येण्यासाठी त्याच्यामध्ये आपण टाकू शकतो, लाल तिखट किंवा तसेच आपण चटपटी मसाला देखील टाकू शकतो आणि मस्त त्याचं धिरडं बनवायचं आणि ते मस्त आपण नाश्त्याला घेणार आहोत.
अशा प्रकारे मित्रांनो, या तिन्हीपैकी कुठलीही एक रेसिपी करायची आणि त्यामुळे सकाळी नाश्ता झाला की तुम्हाला तुमचं पोट हे भरल्यासारखं वाटणार आहे. आणि त्यानंतर 1 तासाने तुम्ही जे अवेलेबल असेल ते सीझनल फ्रूट घेणार आहात. ऍपल घ्या किंवा तुम्ही एखादा बनाना घ्या, ग्रेप्स असतील तर एवढे वाटीभर ग्रेप्स घ्या, कुठलंही अवेलेबल सीझनल फळ. सीझनल का म्हणते, कारण सीझनल फळ असतं ते तेव्हा स्वस्त देखील असतं आणि सीझनल फळच खाल्लेली खूप चांगली असतात. सो कुठलंही एक फळ खाल्लं, अशा प्रकारे सकाळीच तुमचं पोट हे भरल्यासारखं वाटलं. आता आपण बघू की आपण दुपारी जेवणामध्ये काय घेणार आहे. पण एक अट आहे, आता आपल्याला वजन कमी करायचं आहे, सो नो कॉफी, नो चहा. फक्त वजन कमी होईपर्यंत. एकदा का वजन कमी झालं की तुम्हाला हवं ते तुम्ही घ्या, पण नंतर तुम्हीच स्वतः चहा कॉफी बंद कराल. पण वजन कमी होईपर्यंत नो कॉफी, नो चहा हे तर आपण केलंच पाहिजे. आता दुपारच्या जेवणासाठी आणि रात्रीच्या जेवणासाठी मी तुम्हाला 2 रेसिपी सांगणार आहे. सगळ्यात पहिली म्हणजे तुम्ही कणिक मळतो आपण, कशाची, गव्हाची कणिक मळतो. सो तुम्ही 1 वाटी गहू घ्यायचे आणि 1 वाटी तुम्ही घेणार आहात तुमच्या पुरती ओट्सची पावडर आणि मस्तपैकी ते मळायचं, जसं आपण पोळीसाठी चपातीसाठी मळतो, आणि त्याच्या चपात्या किंवा त्याची तुम्ही धिरडी करायची आणि जी अवेलेबल असेल तुम्हाला जी आवडते त्या भाजीसोबत तुम्ही खाणार आहात. म्हणजे ओट्स रोटी आणि तुम्हाला हवी ती भाजी सकाळी दुपारच्या नाश्त्यामध्ये देखील आणि रात्रीच्या जेवणामध्ये देखील तुम्ही हे घेऊ शकता आणि हवी ती तुम्हाला हवी ती भाजी. पण आता वेट लॉस करायचं आहे, सो तुम्ही शक्य तितक्या पालेभाज्या खा. सो दुपारच्या जेवणाच्या आधी तुम्ही एवढं बाउल भरून सॅलड घेणार आहात. सॅलड हे खूप महत्वाचं असतं वेट लॉस साठी, ते तुमची बॉडी डिटॉक्स व्हायला मदत करतं. सो बाउल भरून सॅलड खायचं आणि त्यानंतर ही ओट्सची रोटी खायची आणि त्याच्यासोबत तुम्हाला हवी ती भाजी, बास. आता मी तुम्हाला दुसरी रेसिपी सांगते, ती तुम्ही दुपारच्या जेवणात देखील घेऊ शकता आणि रात्री देखील. तेव्हा देखील तुम्ही 30 ग्रॅम ओट्स घ्यायचे. सगळ्यात आधी तुम्ही काय करणार आहात तर कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी तेलात परतणार आहात. मग तुम्ही जिरं मोहरी टाका, त्याच्यामध्ये मस्तपैकी कांदा आणि टोमॅटो तुम्ही परतून घ्या. तुम्हाला हव्या त्या भाज्या टाका, त्या मस्त परतल्या. त्याच्या आधी तुम्ही पनीर घेणार आहात. तुम्हाला हवं तेवढं वाटीभर पनीर तुम्ही तेलामध्ये मस्त परतून घ्यायचं आणि ते बाहेर काढायचं. आणि नंतर आपण जेव्हा ही फोडणी टाकणार आहोत त्याच्यामध्ये या भाज्या टाकायच्या, हे पनीर टाकायचं आणि तसेच त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण एक बाउल भरून, एक छोटं बाउल भरून ओट्स टाकणार आहोत आणि थोडंसं पाणी ऍड करायचं आणि मस्तपैकी हे पनीर ओट्स तयार होतात आणि ते तुम्हाला तुमचं पोट इतकं भरल्यासारखं वाटणार आहे की त्यानंतर तुम्हाला भूक देखील लागणार नाहीये. तसेच तुम्हाला हवे ते मसाले ऍड करा, लाल तिखट तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता, तसेच तुम्हाला हवं तर तुम्ही चाट मसाला देखील त्याच्यामध्ये ऍड करू शकता.
सो अशा प्रकारे मी तुम्हाला सांगितलं मस्त दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण आणि दुपारचं जेवण झाल्यानंतर दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण ह्याच्यामध्ये तुम्हाला जर संध्याकाळी भूक लागली तर तुम्ही घेणार आहात ग्रीन टी. कुठलीही ग्रीन टी, कुठलीही हर्बल टी घ्या, पण अजिबात चहा आणि कॉफी घ्यायची नाही. तर अशा प्रकारे आपलं दिवसभराचं हे ओट्स डाएट झालेलं आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सकाळी ओट्स स्मूथी सांगितली कशी घ्यायची, तसेच ओट्सची चपाती पोळी कशी करायची, ओट्स आणि पनीर राईस कसा करायचा असतो तो सांगितला. यामुळेच तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे आणि ते तुम्हाला खूप सारे फायबर देत असतं. काय होतं, जेव्हा फायबर पोटात जातात तेव्हा ते फुलतात आणि त्यामुळेच आपली भूक नियंत्रित राहते, आपल्याला जास्त भूक लागत नाही. म्हणूनच ओट्स हे वेट लॉससाठी खूप मदत करत असतात. तसेच मित्रांनो, संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये तुम्ही ग्रीन टी सोबत मखाणे घेऊ शकता मस्त भाजून, किंवा चणे देखील घेऊ शकता भाजून, कारण यामुळे देखील आपलं वेट वाढत नाही. तर अशा प्रकारे ह्या ओट्स डाएट प्लॅन फॉलो केल्यामुळे तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवणार आहे. तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 7 दिवसानंतरच चेक करा, तेव्हा देखील तुमच्या वजनामध्ये झालेला फरक जाणवेल. आणि जर तुम्ही 1 महिना हा प्लॅन फॉलो केला, म्हणजे आलटून पालटून तुम्ही कधी आज ही रेसिपी केली, उद्या ही रेसिपी केली, तसेच दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणामध्ये ओट्स रोटी सोबत तुम्ही सगळ्या भाज्या घ्या, पण जास्त करून पालेभाज्या खा. त्यामुळेच तुमच्या शरीरामध्ये चरबी वाढणार नाहीये आणि तुमचं वेट लॉस व्हायला देखील खूप मदत होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स, फॅमिली असो ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते देखील हा सिम्पल बजेट फ्रेंडली असा ओट्स डाएट प्लॅन फॉलो करतील आणि त्यांना देखील त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तसेच तुम्ही अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला समजतील. आणि thank you so much, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत आणि कित्येकांचं वजन यामुळे कमी झालं आहे, त्यामुळे मला खरंच खूप आनंद होत आहे. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.